तुला दिसतंय का रे क्लिअर?
तू अजून आली नाहीस लाईव्ह.
लाईव्ह आलीच नाही अजून?
नाही.
तू गेलायस का प्रज्ञा जोशीला? हो, मग आलं की तुला लगेच कळतं का तुझं नोटिफिकेशन ऑन असेल तर?
हो.
स्वाती हाय. स्वाती, दिसतंय का ग तुला? आता मी नीट दिसतीये का? Okay okay okay. So आता आपल्या बाकीच्या मैत्रिणी जॉईन होत आहेत तोपर्यंत, किंवा आजचा टॉपिक काय आहे तुम्हाला आधीच सांगते, Teenage मधल्या मुलांचं संगोपन. हां योगेश, तू ते लाईट कर. येस. समीक्षा काय म्हणतीये? हाय, ऐकू पण येतंय. स्वाती गोसावी म्हणतीये. Okay okay okay. So आज मी तुम्हाला आता ते टीनेजमधल्या मुलांचं संगोपन पार्ट 2 आज आपण करणार आहोत. पण त्याच्या आधी मी जरा पटकन सांगून टाकते की स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत, ज्यामध्ये रोजचा जो स्वयंपाक असतो, पौष्टिक स्वयंपाक, तो मी दिलेला आहे. तो तुम्ही प्लेलिस्टमध्ये गेलात तर तुम्हाला सर्व व्हिडिओज मिळतील. भाज्या कशा करायच्या, कोशिंबिरी कशा करायच्या, उसळी कशा करायच्या, आमटी कशी करायची. तसंच प्लेलिस्टमध्ये गेलात तर कुठे काय कुठे काय नावाचं एक सदर आहे, त्यात पुण्यात कुठे काय मिळतं ते एक 701 व्हिडिओ आहेत, तर ते तुम्ही बघितलं की तुम्हाला तिथे मिळेल. नंतर साड्यांबद्दल जर मला स्पेशली हँडलूमच्या साड्या, कारण हातमागावरती बनवलेल्या, कारागिरांनी बनवलेल्या साड्या असतात, त्यांना एक वेगळी चमक असते आणि त्याचं फील पण खूप छान असतं. तर जनरली मी हातमागाच्या साड्याच प्रमोट करते, तर त्या साड्यांबद्दल माहिती हवी असेल, चंदेरी असू दे, नंतर कुठली बरं आपल्या कांजीवरम असू दे, पटोला असू दे, ज्या कुठल्या हँडलूमच्या साड्या आहेत, इव्हन घरात नेसायच्या रोजच्या कॉटनच्या साड्या, तर त्या सर्वांबद्दल माहिती मी तुम्हाला प्लेलिस्टमध्ये दिलेली आहे साड्यांमध्ये. आणि ट्रॅव्हल, तुम्हाला मला ट्रॅव्हल आवडतं, त्यामुळे जर मी कुठे पुण्यात, देशात किंवा देशाबाहेर गेली असेल तर ते तुम्हाला सगळे व्हिडिओज टाकलेले आहेत, जे 2019पासनं मी रेकॉर्डिंग सुरू केलं आहे, त्यामुळे त्याच्या आधीचे नाही मिळणार, पण तुम्हाला मालदीव्ज मिळेल, डेन्मार्क, नॉर्वे, स्वीडनमधले काही व्हिडिओ मिळतील आणि अमेरिकेतले ईस्ट कोस्ट आणि वेस्ट कोस्टचे बरेचसे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तिथली दुकानं, तिथले रस्ते, तिथे लोक कसे राहतात, घरं काय आहेत. तर तुम्ही 2022, 23 आणि 24 असे हेडिंग्ज आहेत त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये बघितलं तर सर्व दुकानं जे पहिल्यांदा अमेरिकेत जाणार आहेत त्यांना, किंवा तिथलं काही जीवनमान कसं असतं हे बघायचं असेल तर तुम्ही ते व्हिडिओ पण बघू शकता. तर माझं मेनली ते आहे, पण भातुकली पण तुम्ही बघू शकता, कुठे काय कुठे काय, आई मी हे कसं करू, बेसिक रेसिपीज आहेत त्या त्याच्यात दिलेल्या आहेत. तर तुम्ही बऱ्याचशा आईनी करायच्या गोष्टी ज्या म्हणजे आईकडनं शिकायच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही तिकडे शिकू शकता. मी माझ्या आईकडनं कोफ्ताकरी नव्हते शिकले, ती मी आत्ताशी बहिणीकडनं शिकले की तिने आईकडनं शिकलेली आहे ती, तर तशी मी शिकले. नंतर नारळाच्या वड्या मला अजूनही माझ्या आजी किंवा आईसारख्या येत नाहीत, कितीही म्हटलं तरी त्या येत नाहीत. तर ते शोधणं is a big, म्हणजे आईकडनं एकदा जर विसरलं आपलं करणं शिकणं तर किती महागात पडतं ते आपल्याला फक्त नंतरच कळतं. तर बेसिकली पहिलं म्हणजे तुम्ही तुमच्या आईकडनं शिका, पण आई जर आई शिकवायला नसेल तर तुम्ही माझ्याकडनं जे व्हिडिओज तुम्हाला बेसिक गोष्टी शिकायच्या आहेत त्याच्यासाठी ते दही कसं लावायचं वगैरे अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या आपण एरवी आईला विचारतो, तर त्या तुम्ही विचारू शकता. हे मी माझ्या काही यूट्यूबच्या मैत्रिणी आहेत, यंग मुली, की ज्यांना आई नाही आहे किंवा आईपासून ते दूर राहतात किंवा काही अडचणी आहेत की ज्याच्यामुळे ते आईकडनं शिकू शकत नाहीत, तर त्यांच्यासाठी मी हे सगळे व्हिडिओज बनवून ठेवलेले आहेत. कारण मला माहिती आहे त्याची किती किंमत असते, की एक गोष्ट जर नाही शिकली तर ते शिकायला खूप कष्ट पडतात राईट व्यक्तीकडनं. ते एनिवे, पण आजचा आपला हा विषय नाही आहे. आजचा आपला विषय आहे की मुलांचं संगोपन कसं करायचं तरुण वया म्हणजे टीनेजमधल्या. तर त्या टीनेजमधले मी आधीच पार्ट 1 केलेला आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही स्टीफन कॉवेचे पुस्तकातले जे 5 अँगल्स आहेत की मेंटल, फिजिकल, सोशल, इमोशनल आणि स्पिरिच्युअल, तर या बाबतीत प्रत्येक आपल्या मुलाच्या या गोष्टीत आपण त्याची ग्रोथ होती की नाही हे कॉन्शियसली बघितलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी अर्थातच आयांना आणि घरातल्या सर्व मेंबर्सना थोडासा त्याग करावा लागतो, म्हणजे सोशल मीडियावर सारखं जाता येत नाही, इवन TV सारखा बघता येत नाही, भांडण करता येत नाही आणि एका शिस्तीमध्ये मुलांना म्हणजे आईवडिलांना पण राहावं लागतं, जेणेकरून त्या मुलांना पण ते आईवडिलांचं अनुकरण करून ते सगळं आत्मसात करतील. कारण शेवटी प्रत्येक मूल हे आपल्या आईवडिलांकडूनच शिकत असतं. तर आता आपण तो पार्ट 1 बघितलेला आहे, पण आता पार्ट 2मध्ये आपण काय बघतोय, तर मी ChatGPTला विचारलं होतं की टीनेज म्हणजेच किशोर अवस्था ही अतिशय संवेदनाशील, गुंतागुंतीची आणि महत्त्वाचा टप्पा असतो, जिथे मूल बाल्यावस्थेतून प्रौढाच्या वाटेवर असतं आणि त्यामुळे पालक म्हणून आपली भूमिका काय असते तर मार्गदर्शक, समुपदेशक म्हणजे काउन्सिलरची भूमिका असते आणि संयमी मित्राची असायला हवी. तर हे खरं आहे की सध्या मी बघितलं काल की आरपारमध्ये पण पेरेंटिंगवरती एक व्हिडिओ पब्लिश झालेला आहे, नंतर अमुक तमुकमध्ये पण एक झालेला आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी पेरेंटिंगवरचे व्हिडिओज होतात पब्लिश, ते तुम्ही बघा असं मी तुम्हाला सांगेन. किंवा पेरेंटिंग किंवा पालकत्व हे कीवर्ड्स घालून तुम्ही यूट्यूबवर बघा, म्हणजे तुम्हाला खूप व्हिडिओ मिळतील. पण आपले काही सच्चे हे आहेत माझे माझ्यावर प्रेम करणारे, ते म्हणतात तुम्ही सांगा तर आम्हाला कळतं. तर आता तुम्ही सांगा तर आम्हाला कळतं, तर मी काही कोणी यातली एक्सपर्ट नाही आहे, पण मी मुलाला वाढवलेलं आहे, त्यामुळे मला पण काही थोडा अनुभव आहे. तर त्याच्यातनं जे मी सांगू शकते ते मी तुम्हाला सांगते. आणि मी नेहमी चष्मा का पॉवर, फालतू के सवाल मत पूछो, क्योंकि ये तो लेडीज़ का चैनल है, एक तो आपको यहाँ आने की ज़रूरत ही नहीं है. तो डार्क पॉइंट, आदिल आणि दिव्यांशु आप जा सकते हो, ये लेडीज़ का चॅनल है. दिव्यांशूला पण काढ. तर पहिलं म्हणजे Teenageमध्ये काय करावं लागतं, तर ChatGPT म्हणतंय ऐकणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं की मुलगा अजून लहान आहे, छोटूसा आहे, रमेशला पण काढ, तर त्याचं काय ऐकायचं. पण बेसिकली असं करून चालत नाही, मुलांचं ऐकावं लागतं आणि त्याच्यासाठी आपल्याला गप्प बसायला लागतं, म्हणजे आपल्याला बॅकसीट घ्यावी लागते बेसिकली. कारण मुलगा लहान असतो तेव्हा आपण सगळं ठरवत असतो की आता फंक्शनला जायचं आहे तर मुलाला कुठले शर्ट घालायचे. खरं तर त्या वयापासून आपण त्याला विचारलं पाहिजे की तुला कुठला शर्ट हवा आहे, म्हणजे तो डिसिजन घ्यायला शिकतो. पण तेवढं नाही नसेल केलं तर निदान मुलांचं म्हणणं ऐकता आणि मुलांचं म्हणणं डोळ्यात डोळे घालून ऐका आणि त्यांच्या भावना दुर्लक्षित करू नका. म्हणजे मुलांकडे खूप लक्ष द्यायला लागतं आणि याच्यामध्ये आईवडिलांना, घरात जर आजी आजोबा असतील तर त्यांना पण एक लक्ष द्यावंच लागतं. आमचा जमाना वेगळा होता असं म्हणणं टाळा. त्यांचं युग वेगळं आहे, त्यांचं जग वेगळं आहे, बरोबर आहे. ते इंटरनेटच्या जमान्यात आलेले आहेत, त्यामुळे त्यांना at a click America, England, Denmark, Sweden काहीही बघायला मिळतं. आपल्या वेळेस काय करायचो आपण, फक्त इमॅजिन करायचो की कसं असेल ना अमेरिका, कसं असेल ना डेन्मार्क असं. पण हल्लीच्या काळातल्या मुलांना असं सगळं इझिली बघायला मिळतं आणि त्यांच्यामध्ये मोबाईल, स्मार्टफोन हे सगळं इझिली आहे. आणि त्यांच्या आईवडिलांकडे घरं आहेत, आईवडील नोकरी करतायत, त्यामुळे पैसा मुबलक आहे बऱ्याच जणांकडे. आणि ते मुलं त्यांना म्हणजे माहीत नाही आहे, नाही हा शब्द माहिती नाही आहे. तर त्यामुळे त्यांचं ऐकायला शिकणं, त्यांचं काय ते काय म्हणतात ते ऐकणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांच्याबरोबर एक विश्वासाचं नातं, it's a big challenge, पण ते करणं आवश्यक आहे. मुलांना पूर्ण मोकळीक देणं म्हणजे त्यांना पूर्ण कंट्रोल त्यांच्यावरचा काढून घेणं Teenageमध्ये हे किंवा त्यांच्यावर ते पूर्ण नियंत्रण ठेवणं, दोन्ही गोष्टी टोकाच्या आहेत. म्हणजे मुलाला जर सांगितलं की नाही नाही तुझं वय नाही आत्ता हॉटेलमध्ये जायचं, सिनेमा बघायचा 8वी 9वीच्या मुलाला, जेव्हा तो 13-14 वर्षाचा असतो, तर ते खूप त्याला कंट्रोल करणं होईल.
पण त्याला मोकळीक दिली तरी त्यालाच हे सांगावंच लागतं की बाबा रे, ड्रग्ज वगैरे असतात, मित्र याच वयात आपल्याला फशी पडतात की अरे एक तर सिगरेटचा झुरका ओढून बघ, एक तर थोडंसं चिमूटभर तरी हे ड्रग खाऊन बघ, किंवा असं काहीतरी. म्हणजे त्यांना जे करावंसं वाटतं ते ते आपल्या मित्रांना सांगतात. तर काय नाही करायचं किंवा गुड टच बॅड टच, म्हणजे या वयामध्ये असं करावंसं वाटतं पण कसं नाही केलं पाहिजे किंवा केलं तर काय केलं पाहिजे, हे सगळं मुलांना माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे पूर्ण नियंत्रण नाही ठेवता येत, पण त्यांच्याशी दोस्ती करून त्यांना हे सगळं सांगणं आवश्यक असतं. त्यांना काही निर्णयांमध्ये भाग घेऊ द्या. म्हणजे त्यांना कुठल्या कॉलेजला जायचं आहे, कोणता खेळ खेळायचा आहे, कुठली हॉबी करायची आहे, यामध्ये सगळ्यांमध्ये त्यांना काय करायचं आहे ते करू दिलं पाहिजे, ना की मला वाटतंय की तू स्विमिंगला जा म्हणून स्विमिंगला जायचं. नाही तर एक सरसकट ना मला एक खेळ मुलाला शिकवायचा आहे, मग मला आवडतो म्हणून मी स्विमिंगला घालीन असं करून नाही चालत. ज्ञानेश्वर हा लेडीजचा चॅनेल आहे, पण तुम्ही जर आमच्याशी नीट वागलात तर तुम्हाला इथे कमेंट्स करता येतील. त्यांच्या थोडी मोकळीक पण द्या, पण सीमारेषा स्पष्ट करा. म्हणजे सीमारेषा काय सांगितले पाहिजेत की बॉयफ्रेंड नाही करायचा, हे वय घातक असतं, तर या वयात जर मित्र केले सगळ्यांनाच अट्रॅक्शन वाटतं, पण जर मित्र केले तर करिअरकडे फोकस जात नाही, हे वय प्रायोरिटी करिअरला किंवा काहीतरी बनायला किंवा आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्यासाठी असतं. त्यामुळे खूप जास्त मित्र खूप ठेवायचे, मित्रांशी बोला, पण हे नका करू की बॉयफ्रेंड ठेवाल. तर बॉयफ्रेंड वगैरे करणं हे एकदा करिअर जमलं किंवा एकदा आपली दिशा झाली की त्याच्यानंतर करायला ठीक आहे, पण त्याच्या आधी हे सगळे उद्योग 13व्या 14व्या वर्षी सगळ्यांना अट्रॅक्शन वाटतं, पण त्याच्यात हे सगळं करणं हे मोठी अवघड गोष्ट आहे. तर ती शक्यतो करू नका असं सांगणं, कारण कधी कधी ना शक्यतो करू नका म्हणलं तरी मुलं करतात. मग त्यांना चुका करू देणं पण आवश्यक असतं आणि त्यांना परत आपल्या पोटात घेणं हे पण आवश्यक असतं. तर नियम मोडल्यास शांतपणे पण ठामपणे परिणाम. हां, नियम मोडला म्हणजे फॉर एक्झाम्पल नियम केलाय की तुझं तू सकाळी उठायचंस आणि वेळेवर शाळेला जायचंस, तर जर त्याची वेळेवर न उठल्यामुळे बस चुकली आणि म्हणून त्याला शाळा बुडवावी लागली, तर तेव्हा कसं गं माझा बबडू शाळा चुकू नाही शकत, आज एक दिवस उशिरा उठला बिचारायला मी सोडतो, असं न म्हणता 2 दिवस त्याला शाळा बुडवावी लागली उशिरा उठल्यामुळे तरी बुडवू दिली पाहिजे. त्याचं होणारं नुकसान त्याला हे 6वी 7वी 8वीमध्येच कळलं पाहिजे, जेणेकरून तो त्याची जबाबदारी घेईल. असं पण करायची गरज आहे. कोणाला हे पॉईंट्स आवडत असतील तर तुम्ही लाईक पण करा, कारण आज कोणी लाईक नाही केलेलं, म्हणजे आपले रोजचे मित्रमैत्रिणी आहेत का नाही ह्याच्यात जरी मी अडकत नसले तरी मला इथे दिसतंय की काही लोकं बघतायत आणि काही लोकांनी कोणी लाईक नाही केलं. तर आपल्या नेहमीच्या मैत्रिणी असतील तर लाईक करू शकता जर तुम्हाला टॉपिक आवडला तर.
नंतर डिजिटल आणि सोशल मीडियावर संवाद सेवा. आता त्यांचा मोबाईल, सोशल मीडियावर काय सुरू आहे हे पाहण्याची हेरगिरी करू नका, पण ओपन डिस्कशन ठेवा. म्हणजे आता कसं होतं माहिती आहे का, या वयातली मुलं सरळ आपलं फेसबुक अकाउंट उघडतात आणि मग तिकडे ना शाळेतल्या टीचरबद्दल एकमेकांशी कंप्लेंट्स करत राहतात. तर हे सोशल मीडियावरती सगळं जे तुम्ही लिहिता ते कायमचं पुण्यामध्ये एवढंच इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी इनफ नाही आहे का बरं? मी कुठून बोलते आणि काय फरक पडतोय? आजचा आपला टॉपिक आहे की Teenage मुलांचं संगोपन करताना काय काय काळजी घ्यावी लागते. तर मुलांना मोबाईल दिला तरी स्मार्टफोन द्यायचा का नॉर्मल फोन द्यायचा हे तुम्हाला ठरवावं लागेल. कारण स्मार्टफोन दिला की त्याच्यामधनं ते त्यांच्या फेसबुकला, नंतर फेसबुकचं अकाउंट किंवा इंस्टाग्राम अकाउंट असं सगळं बघू शकतात आणि तिकडून ते नाही नाही ते पण बघू शकतात. त्यामुळे शक्यतो मुलांना 10वी 12वीपर्यंत एक नॉर्मल फोन दिला तरी चालू शकतो. आणि ते त्याला सांगून की ते तो म्हणू शकतो की इतर मुलांना घरातल्या म्हणजे मित्रमैत्रिणींना तसे स्मार्टफोन दिलेले आहेत, पण त्यातले संभाव्य धोके म्हणजे काही मुलं काय करतात लहानपणी मी सोशल मीडियावरती किंवा व्हॉट्सअपवरती आपल्या टीचर्सना शिव्या घालतात किंवा असं काहीतरी करतात. तर ते सगळं जर कळत असतील तर त्याचे फुटप्रिंट्स राहतील आणि मग शाळा ॲक्शन घेऊ शकते. त्यामुळे असं काय काय करायचं आणि काय करू नये, कोणाशी मैत्री कशी करायची नाही, मुली असतील तर स्पेशली, कारण त्या वयामध्ये चॅटरूम्स वगैरेमध्ये ते गेल्या आणि कोणी त्यांना मुलीच्या रूपात पुरुष मुलींचे अकाउंट्स, बायकांचे, लहान मुलींचे अकाउंट्स उघडून त्यांच्याशी खेळू शकतात. त्यामुळे सोशल मीडियावर जाऊन कसा कोणावरही विश्वास ठेवायचा नसतो, कारण तिथे सगळ्यांनी कोल्हे असतात आणि त्यांनी मेंढीचं रूप घेतलेलं असतं, असे पण असू शकतात. निळ्या कोल्ह्याची गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तर तसं पण असू शकतं. त्यामुळे हे सगळं करायचं हे वय नाही आहे. 18-20 वर्षाचं झालं एकदा सगळं कळायला लागलं की प्रत्येकाचे प्रोज आणि कॉन्स समजूनच आपण ते घेतलं पाहिजे, केलं पाहिजे. हे मुलांना आधी समजून सांगितलं तर स्वतःहून म्हणतील की नको मला स्मार्टफोन, मला तू आई हाच फोन दे, कुठला जो फक्त फोन करण्यासाठी उपयोगी पडेल असाच फोन दे, असं पण म्हणू शकतात. सामाजिक आणि भावनिक आरोग्याकडे लक्ष द्या. किशोर वयामध्ये ना मूड स्विंग्स होतात, चिंता वाटते, बॉडी इमेजचे पण प्रश्न असू शकतात, आयडेंटिटी कन्फ्युजन असू शकतं. तर त्याप्रमाणे त्याच्यावरती खुलेपणाने बोलणं किंवा त्याच्या आपल्याला जर नसेल कळत तर एखाद्या काउन्सिलरशी जाऊन त्याची समस्या सोडवणं हे अत्यंत आवश्यक आहे. नंतर तुमचं उदाहरण तेच त्याचं आचरण आहे. तुम्ही कसं बोलता, तुम्ही कुठल्या गोष्टींवर विचार करता, ते ते मुलं ऑब्झर्व करत असतात. त्यामुळे खरं आहे, कमी सांगणं आणि जास्त वागणं मग हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आई आणि वडील ऑफिसला वेळेवर जातात का, ते घरचा डब्बा घेऊन जातात का, ते घरी आल्यावरती आपल्या गोष्टी जागेवर ठेवतात का आणि ते शनिवार रविवारी खास मुलांना वेळ देऊन त्यांच्याशी गप्पा गोष्टी करतात का, ते एकत्र जेवण जेवतात का ते TV बघत जेवण जेवतात, हे सगळं मुलं ऑब्झर्व करत असतात. आणि त्यामुळे जसं एक रिच्युअल ठेवली पाहिजे घरामध्ये की जेवण जेवताना TV नाही बघायचं आणि सगळ्यांनी एकत्र जेवण जेवायचं, कारण तो एक टाईम असतो की जेव्हा सगळे एकमेकांशी बोलू शकतात. आणि अशा वेळेला मुलांना जास्त बोलायला देऊन स्वतः कमी बोलणं आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. त्यांचे मित्र, आवडीनवडी यांचा सन्मान करा. त्यांचे मित्र कोण आहेत हे जाणून घ्या. Teenage ना मुलं कोणते मित्र करतात, कोणाच्या घरी जातात, ते नाईट आउटला जर कोणाच्या घरी जाणार असतील तर त्यांच्या घरचं कल्चर कसं आहे, त्यांच्या घरी कोण कोण मुलं आहेत म्हणजे व्यक्ती राहतात, आणि एकंदर त्यांच्या घरचं कल्चर आपल्या घरासारखं सात्विक आहे का अजून थोडंसं वेगळं आहे, त्यांच्याकडे काय चालतं एक्झॅक्टली ते बघितल्याशिवाय आपल्या मुलांना असं नाईट आउटला पाठवू नका. तसंच मुलांची तुलना करा. तुलना कुणाशी करू नका की तो बघ कसा अभ्यास करतो किंवा ती बघ किती अभ्यास करते, ती बघ कशी आपल्या आईचं ऐकते, हे सगळं असं बघ ना शेजारी मुलगी किती शिकते किंवा तुला काही जबाबदारीच नाही असं म्हणणं शक्यतो टाळा. कारण मुलं त्यामुळे आईचा किंवा वडिलांचा शत्रू बनतात. त्यांना असं वाटतं की आईवडील आपलं काही चांगलं बघतच नाहीत. त्यापेक्षा त्यांचं चांगलं काय आहे ना ते हायलाईट करा, म्हणजे त्यांचं सेल्फ एस्टीम वाढेल. संयम ठेवा. ॲक्च्युली या टप्प्यावरती आईवडिलांचंच टेस्टिंग असतं असं ते म्हणतायत. एखाद्या वेळेस ते उलट उत्तरं देतील, रागात वागतील, पण तेव्हा शांत राहणं हीच मोठी गरज आहे. उलट पालट होईल, तुम्ही शांत आणि स्थिर राहा. खुलं प्रेम आणि वातावरण द्या. घरात प्रेम पाहिजे, आदर आणि संवाद पाहिजे, म्हणजे मुलांची मैत्री केली पाहिजे आणि मुलांना वेळ दिला पाहिजे. याच्या म्हणजे काय, आपला वेळ जो टाइमपासमध्ये जातो तो कमी केला पाहिजे आणि एक पर्पज डोक्यात ठेवून ते केलं पाहिजे की मुलांना जेवण चांगलं का दिलं पाहिजे, तर त्यांचं वाढीचं वय आहे, तर कॉन्शियसली दोनदा डाळी देणं, आठवड्यातनं एकदा नॉनव्हेज करणं, जे करत असतील त्यांच्यासाठी आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा. नंतर त्यांनी ते सर्व बाजूनी पौष्टिक खातायत की नाही, ते व्यायाम करतायत की नाही, नंतर त्यांना मित्रमैत्रिणी आहेत की नाही, ते कधी मित्रमैत्रिणींबरोबर सुट्टीत TV cinema बघायला जात आहेत की नाही, ते एकमेकांबरोबर नाईट आऊट करतायत की नाही, म्हणजे राहतायत की नाही, हेल्दी वेने ते ग्रो होत आहेत की नाही, ते देवाचं काही घरात करतायत की नाही, म्हणजे शुभंकरोती म्हणण्यापासनं ते रामदास स्वामींचे मनाचे श्लोक म्हणण्यापर्यंत काहीतरी तर त्यांच्याकडे गीता म्हणणं, गीतेचा 12वा अध्याय म्हणणं, असं काहीतरी एक देवाशी कनेक्ट होईल असं काहीतरी सांगणं त्यांना, हे सगळं होतंय की नाही हे बघायला पाहिजे. आणि हे 10 पॉईंट्स जे आहेत मी ते परत एकदा सांगते.
की खुलं प्रेम, खुलं वातावरण ठेवा, प्रेमळ वातावरण ठेवा, संयम ठेवा, तुमचंच टेस्टिंग चालू आहे, तुलना टाळा, त्यांचे मित्र आणि त्यांच्या आवडीनिवडी, त्यांची स्वप्न यांचा सन्मान करा, त्यांच्या मागे लागू नका की तू हेच केलं पाहिजे, माझं हे स्वप्न पूर्ण नाही झालं म्हणून तू तेच केलं पाहिजे, असं त्यांच्या मागे नका लागू. त्यांच्या भावनिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. म्हणजे मित्रमैत्रिणी पाहिजेत, त्यांना जर कन्फ्युजन असेल कुठे तर त्यांना त्यांचं कन्फ्युजन सोडायला तुम्ही मदत करा आणि तुम्हाला ते जमत नसेल तर काउन्सिलर जे असतात लहान मुलांचे, टीनेजच्या मुलांचे काउन्सिलर, डॉक्टर नाही, सायकॅट्रिस्ट नाही, काउन्सिलर, MA psychology केलेली लोकं असतात, त्यांच्याकडनं ते करून घ्या. डिजिटल आणि सोशल मीडिया शक्यतो या वयात देऊ नये, माझं मत असं आहे, तुम्ही तुमचं ठरवा. पण फोन तर दिला पाहिजे, कारण फोन दिला नाही तर ती मुलं कुठे आहेत, आईशी कनेक्शन किंवा आपल्याला त्यांना कनेक्ट करायचं असेल तर साधा जो आजी आजोबांना फोन देतात ना नंबरचा, तेवढाच दिला तरी चालू शकतो. थोडं मोकळं वातावरण ठेवलं तरी थोडंसं सीमारेषा, बाउंड्रीज माहिती पाहिजेत की 7ला घरी आलं पाहिजे किंवा 8ला घरी आलं पाहिजे, जेवण एकत्र झालं पाहिजे. बर्थडेला थोडंसं खर्च करणं ठीक आहे, पण वाटेल तसा वह्यातसारखा खर्च नाही केला पाहिजे. बर्थडेला सगळे मिळून तुम्ही काहीतरी ॲक्टिव्हिटी करू शकता, सिनेमा पण बघू शकता, पण तो कुठला सिनेमा बघणार हे थोडंसं डिस्कशन केलं पाहिजे. विश्वासाचं नातं पाहिजे आणि मुलांचं ऐकणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर मला असं वाटतं टीनेजमधल्या मुलांसाठी ना खरं तर आईवडिलांचीच परीक्षा जास्त आहे मुलांची होण्यापेक्षा, कारण मुलांना योग्य ग्रोथ होण्यासाठी मला वाटतं हे सगळं गरजेचं आहे. आणि टीनेज म्हणजे साधारण 13 वर्ष ते 19 वर्ष, कारण 18-19ची मुलं झाली, 12वी झाली की ते शक्यतो घर सोडतात किंवा ती कॉलेजमध्ये जायला लागतात, म्हणजे त्यांची डिरेक्शन ठरते आयुष्याची, त्यामुळे ते थोडेसे समंजस पण होत असतात. पण 13 ते 19मध्ये तुम्हाला त्यांच्याकडे खूप लक्ष द्यावं लागतं आणि तेव्हा खरी परीक्षा आईवडिलांची असते. तर मला वाटतं हे सगळे पॉईंट्स आहेत, त्याच्यावर तुम्ही विचार करा, मंथन करा आणि कसं मी ते केलं पाहिजे, म्हणजे अभ्यासावरती कसं लक्ष दिलं पाहिजे किंवा कसं घरातलं वातावरण शांत, आनंदी आणि पौष्टिक ठेवलं पाहिजे. पौष्टिक वातावरणाची गरज आहे. तर मला वाटतं हा पार्ट 2 झाला आहे, पण अजून एक पार्ट 3 पण होणार आहे. थोड्या मला वेळ होईल तसं मी करीन. दुपारी कदाचित येऊन मी तुम्हाला बिर्याणीची रेसिपी देईन. तर परत बघत राहा Pradnya Joshiचा चॅनेल किंवा लाईव्ह सेशन. ओके, चला बाय. मानसी काय, मनीषा काय म्हणतेय, कशा आहात? मी मस्त आहे. आता मी जरा मधनं मधनं वेळ मिळेल तशी लाईव्ह सेशनला येते. तर आज मी मस्त आहे. अजून कोणाला काही बोलायचं आहे का? गप्पा मारायच्या आहेत का कोणाला काही? कुठला विषय वगैरे टॉपिक काही तुमच्या मनात घोळतोय का की ज्याच्यावरती तुम्हाला उत्तरं हवी आहेत? मला वाटतंय की असं आत्ताचे जे पॉईंट्स सांगितले त्या सगळ्या पॉईंट्स लिहून काढून त्याच्यावर एक विचार करून स्वतःची एक स्ट्रॅटेजी ठरवायची गरज आहे की मी माझ्या मुलाचा वाढवणूक कशी करणार आहे. म्हणजे मे महिना आला की त्याला किती मज्जा, मे महिना हा फक्त 9वीपर्यंत मज्जा करायचा टाईम असला पाहिजे. 9वी काय 10वीपर्यंत सुद्धा. पण जर आणि रेग्युलर अभ्यासाचं वळण लावणं हे अत्यंत आवश्यक आहे. कुठलाही मग शाळेचा अभ्यास करा, थोडासा व्यायाम करणं पण आवश्यक आहे. आणि ज्या मुलांना योगासनं शिकायची गरज आहे, म्हणजे शक्य आहे त्यांनी योगासनाचा क्लास लावावा आणि एकामागोमाग एक अर्धा तासभर योगासनं करता येतील एवढी योगासनं शिकून घ्यावी. सुमित्रा कोकाटे, हॅलो, बोला. तर योगासनं ना घरी अर्धा तास एकामागून एक अशी योगासनं करता येतात, 7, 5, 25, 50. तर ती कोणातरी तज्ज्ञ माणसाकडनं त्या मुलाला शिकवावी आणि त्या पोझेस ज्या मुलाला येतील त्यांनी रोज त्या 50 पोझेस करूनच मग अभ्यासाला बसावं किंवा 50 पोझेस करून मग एक दुधाचा ग्लास पिऊन मग अभ्यासाला बसावं. असं काहीतरी एक डिसिप्लिन असला पाहिजे. आणि त्यामध्ये ना व्यायामाचं महत्त्व पण आहे. आणि संध्याकाळी पण 1-1.5 तास, 2 तास कुठेतरी खुल्या मैदानात खेळायला गेलं ना तर खूप चांगलं होईल. तर मला वाटतं मी जर तुम्हाला एक अँगल दिलेला आहे की मेंटल, फिजिकल, सोशल, इमोशनल आणि स्पिरिच्युअल या 5 अंगांनी तुम्ही जर विचार केलात की माझ्या मुलाला मी कसं वाढवणार आहे या 5 गोष्टींमध्ये कॉन्शियसली, तर मोस्ट ऑफ the गोष्टी कव्हर होतील असं मला वाटतं ब्रॉड लेवलला. मग अजून मायन्यूट डिटेल्स काय असतील ते तुम्ही विचार करून ठरवू शकता किंवा अजून पेरेंटिंगचे व्हिडिओज बघून करू शकता. पण मी तरी माझा फोकस तरी या 4-5 गोष्टींवर रेग्युलरली होता. त्यात मी काही ठिकाणी यशस्वी झाले, काही ठिकाणी नाही झाले. पण पेरेंट्स म्हणून आपण सर्व गोष्टीत यशस्वी असं काही नाही आहे. आपणही आपल्या चुका करत असतो. पण कॉन्शियसली काय करायचं असेल तर काय करायचं, तर त्याच्यासाठी हे एक काय म्हणतात ना त्याला, एक स्ट्रक्चर उपयोगी पडतं आपल्याला. तर तुम्हाला हा सेशन कसा वाटला हे कमेंट्स करून कळवा. आत्ता मी ब्रेक घेते, पण मी दुपारी पण, आज रविवार आहे तर मला वेळ असेल थोडासा, तर मी दुपारी पण येऊ शकते बिर्याणी शिकवायला, जी तुम्ही रात्री करू शकता. ओके, अगदी सोपी आहे बिर्याणी. पण आजचा आत्ता आपला या सेशनचा हा टॉपिक नसल्यामुळे मी तुम्हाला ते आत्ता नाही सांगत आहे. पण दुपारी लाईव्हला येऊन मी परत एकदा बिर्याणी तुम्हाला शिकवेन. चलो बाय.